दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री दत्त भक्तांनो, प्रत्येकाची जीवनामध्ये दुःख असतं, अडचणी असतात, समस्या असतात, संकटं असतात, दारिद्र्य असतं, गरिबी असते. या सगळ्या गोष्टी जीवनातून हद्दपार करण्यासाठी, दूर करण्यासाठी, संकट, समस्या, अडचणी, दुःख भस्मसात करण्यासाठी आणि सोबतच तुमच्या जीवनामध्ये सुख यावं, समृद्धी यावी, पैसा यावा, ऐश्वर यावं, संपत्ती यावी आणि तुमची प्रत्येक इच्छा असेल, मनोकामना असेल, स्वप्न असेल ते पूर्ण व्हावं, यासाठी आजची ही श्री दत्तगुरूंची जी सेवा आहे ही सेवा अत्यंत प्रभावी आणि अद्भुत शक्तिशाली अशा स्वरूपाची आहे. ही सेवा 7 दिवसांची आहे. 7 दिवस नित्य नियमानं ही सेवा करून तुमच्या जीवनातील दुःख, अडचणी, संकटं संपवू शकता आणि जीवनामध्ये सुख, ऐश्वर, संपत्ती तुम्ही आणू शकता. प्रत्येक कारणासाठी तुम्ही ही सेवा करू शकता. जर तुमच्यासमोर एखादं मोठं संकट असेल तर ते संकट निवारण्यासाठी, समस्या निवारण्यासाठी, दुःख दूर करण्यासाठी ही सेवा अत्यंत प्रभावी आहे. आणि जर तुम्हाला दत्तगुरू यांच्याकडून काही अपेक्षित असेल, काही हवं असेल, समृद्धी, पैसा, संपत्ती किंवा तुमचं एखादं महत्त्वाचं काम व्हावं असं तुम्हाला वाटत असेल तर ही सेवा नक्की आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. कारण ही सेवा अत्यंत शीघ्र फलदायी अशा स्वरूपाची आहे, तात्काळ फळ देणारी आहे आणि 7 दिवसांची ही सेवा केल्यामुळं तुमचा कितीही मोठा प्रश्न असू द्या, ज्या प्रश्नासाठी, ज्या समस्यासाठी तुम्ही ही सेवा करता आहात तो प्रश्न, ती समस्या कायमस्वरूपी दूर झाल्याशिवाय राहणार नाही. तर दत्त भक्तांनो, दत्तगुरू म्हणजे भक्तांना दुःखापासून मुक्ती देणारे, अडचणीमधून मार्ग दाखवणारे, समस्यांचा अंत करणारे आणि संकटांचा ऱ्हास करणारे आहेत. अनेक दत्तभक्तांनी ही जी सेवा आहे ही सेवा केली आहे. त्यामध्ये अनेक भक्तांचे वेगवेगळ्या स्वरूपाचे अनुभव आहेत. त्यामध्ये कोणाचं कर्ज होतं तर ते कर्ज फिटलं, काहींचा व्यवसाय बुडाला होता तर तो व्यवसाय पुन्हा सुधारू लागला आणि त्याला पैसे मिळू लागले, कोणाला संपत्ती मिळाली, कोणाची इच्छा पूर्ण झाली, मनोकामना पूर्ण झाली, किंवा लग्न असेल, नोकरी असेल, घर असेल किंवा स्वप्नातील कार असेल, अनेक भक्तांच्या इच्छा या सेवेमुळं पूर्ण झालेल्या आहेत. ही जी सेवा आहे ही सेवा तुम्ही नित्यनियमानं 7 दिवस जर केली तर दत्तगुरू तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. सुख, समृद्धी, ऐश्वर्य, पैसा, संपत्ती आणि कोणतीही मनोकामना किंवा इच्छा, स्वप्न प्रत्यक्षात आणतात अशी मान्यता आहे. तर दत्तभक्तांनो, या सेवेसाठी आपल्याला कोणकोणत्या गोष्टी लागतात ते आपण पाहूया. तर यासाठी आपल्याला दत्तगुरूंचा एक फोटो किंवा मूर्ती आवश्यक आहे. सोबतच बसण्यासाठी आसन आणि दत्तगुरूंची मूर्ती किंवा फोटो ठेवण्यासाठी एक लाल किंवा सोन्या रंगाचा कपडा आपल्याला घ्यायचा आहे. सोबतच जपमाळ 108 मण्याची असावी आणि फुलं असावीत, वेगवेगळ्या प्रकारची फळं असावीत, धूप अगरबत्ती, एक तुपाचा किंवा तेलाचा दिवा आणि गंध अक्षदा, सोबतच प्रसाद म्हणून तुम्ही कोणताही गोड पदार्थ त्या ठिकाणी ठेवू शकता आणि कापूर आपला ठेवायचा आरतीसाठी. तर ही सेवा कशा प्रकारे केली जाते किंवा आपलं ही सेवा कशी करायची आहे तेही व्यवस्थित समजावून घ्या. तर ही सेवा आपण शक्यतो गुरुवारी सुरू करा. सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे, स्नान वगैरे करायचं आहे आणि स्वच्छ कपडे परिधान करून आपल्याला जे पूजास्थान आहे ते पूजास्थान स्वच्छ करायचं आहे आणि त्या ठिकाणी एक आपल्याला पाट घ्यायचा आहे. त्या पाटावर आपल्याला स्वच्छ पिवळा कपडा किंवा कोणत्याही रंगाचा असला तरी चालेल, शक्यतो लाल किंवा पिवळा असावा. त्या पाटावर तो कपडा आपला टाकायचा आहे आणि त्या कापडावर आपल्याला दत्तगुरूंची मूर्ती किंवा फोटो ठेवायचा आहे आणि तो फोटो हार किंवा फुलांनी आपला सजवायचा आहे. त्यानंतर दत्तगुरूंच्या मूर्तीसमोर आपल्याला धूप अगरबत्ती लावायची आहे. तुपाचा किंवा तेलाचा दिवा असेल तो तुपाचा किंवा तेलाचा दिवा आपल्या त्या ठिकाणी प्रज्वलित करायचा आहे. आणि हे झाल्यानंतर दत्तगुरूंची यथोचित पूजा करून आपल्या त्या ठिकाणी संकल्प सोडायचा आहे. संकल्प कसा सोडतात हे तर तुम्हाला माहितीच असेल. तर संकल्प सोडताना आपल्या त्या ठिकाणी तुमच्या मनातील जी इच्छा आहे ती इच्छा या ठिकाणी बोलायची आहे. ही जी सेवा आहे 7 दिवसांची, ही 7 दिवसांची सेवा तुम्ही कशासाठी करत आहात किंवा तुमच्या मनातील जी इच्छा आहे, मनोकामना आहे ती त्या ठिकाणी संकल्प रूपाने तुम्हाला बोलायची आहे. आणि त्यानंतर दत्तगुरूंचं दर्शन घेऊन तुम्हाला काही मिनटं दत्तगुरूंचं ध्यान करायचं आहे. आणि ध्यान केल्यानंतर तुम्हाला जी जपमाळ आहे ती जपमाळ घेऊन त्या ठिकाणी श्री दत्तात्रेयांचा जो अद्भुत असा दिव्य असा जो मंत्र आहे तो मंत्र या ठिकाणी आपला म्हणायचा आहे. मंत्र व्यवस्थित समजून घ्या. तो मंत्र असा आहे, ओम द्राम दत्ताय सर्वसिद्धिप्रदाय नमः. ओम द्राम दत्ताय सर्वसिद्धिप्रदाय नमः. हा जो मंत्र आहे या मंत्राचा आपला जप जपमाळेवर करायचा आहे. आणि हा जो मंत्रजप आहे हा मंत्रजप आपल्याला 11 माळी नित्यनियमानं रोज करायचा आहे. म्हणजे 7 दिवस आपल्याला प्रत्येक दिवशी 11 माळी अशा प्रकारे हा जप करायचा आहे, जेणेकरून तुमच्या दुःख, अडचणी, समस्या, संकट नक्कीच दूर होऊ शकतील. आणि मंत्रजप झाल्यानंतर आपल्या या ठिकाणी दत्तगुरूंना प्रार्थना करायची आहे आणि तुमच्या मनातील दुःख अडचणी ज्या आहेत त्या दत्तगुरूंना बोलायच्या आहेत आणि त्यावेळेस म्हणायचं आहे, हे दत्तगुरू, माझ्या दुःख अडचणी समस्या संकट प्रश्न गरिबी जे काही असेल ते दूर करा आणि माझ्या जीवनामध्ये सुख समृद्धी पैसा ऐश्वर संपत्ती आणि माझ्या प्रत्येक इच्छा मनोकामना स्वप्न जे आहेत ती पूर्ण करा. अशा प्रकारची भावपूर्ण प्रार्थना या ठिकाणी तुम्ही दत्तगुरूंना करायची आहे. आणि यानंतर तुम्ही दत्तगुरूंची जी आरती आहे ही आरती या ठिकाणी कापूर लावून करायची आहे. तेलाचा किंवा तुपाचा दिवा तर समोर असेलच, तर त्या ठिकाणी तुम्ही आरती करायची आहे. आणि जे आरती आहे, त्रिगुणात्मक त्रिमूर्ती दत्त हा जाणा, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा, नेती नेती शब्द न ये अनुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधी ध्याना, जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भवचिंता, जय देव जय देव. ही जी आरती आहे ही आरती आपल्याला या ठिकाणी म्हणायची आहे. आणि आरती झाल्यानंतर आपण जो प्रसाद केला असेल तुम्ही गोड, मग त्यामध्ये पेढा असेल, लाडू असतील किंवा खडीसाखर असेल, काही तुम्ही गोड पदार्थ या ठिकाणी प्रसाद म्हणून ठेवू शकता. दत्तगुरूंना प्रसाद या ठिकाणी अर्पण करायचा आहे. आणि यानंतर तो जो प्रसाद आहे तो प्रसाद आपण स्वतः ग्रहण करायचा, कुटुंबातील सर्व सदस्यांना तो द्यायचा आहे, वाटायचा आहे. आणि दत्तगुरूंचं पुन्हा दर्शन घेऊन तुम्ही ही सेवा 7 दिवस अखंडपणे अशीच चालू ठेवायची आहे. आणि 7व्या दिवशी मग मात्र आपल्याला दत्त मंदिरात जायचं आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला जोही काही प्रसाद वाटायचा असेल तो त्या ठिकाणी तुम्ही प्रसाद त्या ठिकाणच्या भक्तामध्ये वाटू शकता. आणि दत्तगुरूंचे आभार मानून सेवेची सांगता आपल्या त्या ठिकाणी करायची आहे. आणि नक्कीच या सेवेचं फळ आपल्याला मिळणार आहे. सुख समृद्धी पैसा ऐश्वर संपत्ती आणि कोणती इच्छा मनोकामना स्वप्न तुमचं या सेवेमुळं पूर्ण होऊ शकतं. आणि तुमच्या जीवनातील दुःख समस्या संकट त्रास अडचणी गरिबी या गोष्टी या सेवेमुळं दूर होऊ शकतात, हे मात्र नक्की. तर दत्तभक्तांनो, ही जी सेवा आहे ही सेवा नक्की करण्याचा प्रयत्न करा, कारण दत्तगुरू तुमच्या दुःख अडचणी समस्या संकट दूर करून अनेक भक्तांनी या सेवेचा अनुभव घेतलेला आहे, त्यांनी त्यांचं दुःख संपवलेलं आहे. तशाच प्रकारे तुम्ही ही सेवा मनापासून करा, श्रद्धेने करा आणि तुमचं दुःख नक्कीच संपेल आणि तुम्हाला दत्तगुरूंच्या कृपेने सर्व काही नक्कीच प्राप्त होईल, हे मात्र खरं. तर दत्तभक्तांनो, ही सेवा तुम्हाला कशी वाटली हे नक्कीच आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. सोबतच व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा.